पालघर जिल्हा परिषद कार्यालयासमोर पालघर पंचायत समितीचे सदस्य सचिन पिंगळे यांनी बेमुदत आमरण उपोषण पुकारून मासवण आणि पाच गावातील जनतेला पिण्याच्या पाण्याची सोय कायमस्वरूपी होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असा पवित्रा घेतला होता. यावेळी स्वतः वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी उपोषणस्थळी जाऊन उपोषणकर्ते सचिन पिंगळे आणि ग्रामस्थ यांची भेट घेतली आणि पाणी समस्येवरती लक्ष द्यावं ही मागणी उपोषणकर्त्यांनी गणेश नाईक यांच्याकडे केली. या मागणीविषयीचं निवेदनही त्यांनी दिलं. यावेळी मंत्री गणेश नाईक यांनी सर्वांना आश्वासित केलंय की संबंधित विभागाला निर्देश दिले जातील आणि त्यांचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न प्राधान्याने मार्गी लावला जाईल.